आणि आता ना तिनं ॲनिव्हर्सरी होती काल आमची तीस एप्रिलला, आज आहे एक मे. खवा खस सगळा बस का एवढं? हा साहेब बस एवढं.
Thank you.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे एक मे, रिझल्टचा दिवस आणि कृष्णाचाही रिझल्ट आणलाय. तर तो काय आलाय ते व्लॉगमध्ये शेवटी मी दाखवेन तुम्हाला. सगळा स्वयंपाक वगैरे आवरून झाला होता आणि जेवणाची तयारी करून घेतली होती. त्याच्यामध्ये ककडी आणि कच्ची कैरीसुद्धा काढून घेतली होती. आणि ही जी कुकरमध्ये दिसते ना ती तूर डाळ आणि मूग डाळ यांची मिक्स आमटी आहे. त्यानंतर मिठाचा कोबी, राईस, भाकरी, चपाती असं सगळा स्वयंपाक बनवून झालाय. आणि तिचा रिझल्ट घेऊन आले आणि तिला ट्युशनला सोडले, तर त्याच्यासाठीच आणण्यासाठी चालले आता. स्वयंपाक वगैरे सगळा झालाय आणि दाखवले तुम्हाला किती वाजलेत. उशीर ह्याच्यासाठी झाला. आज आहे एक मे आणि चालले म्हणजे रिझल्ट घेऊन आले तिचा, तिचा कृष्णाला घेऊन आली ना, तर रिझल्ट दाखवते किती मार्क्स पडले ती तिला. आणि आता तिची ट्युशन सुटली आहे, ट्युशन सुटली आहे तर ट्युशनवरनं आणाय चालली, घेऊन आले ना मग तुम्हाला दाखवते तिला मार्क्स कसे कसे पडलेत. तिला सांगायला होते तुम्हाला. आणि काल आमची ॲनिव्हर्सरी होती, त्याच्यासाठी खूप सुंदर असं ग्रीटिंग बनवलं आहे तिनं, ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. खूप म्हणजे माझ्या बड्डेचं पण ग्रीटिंग दाखवायचं राहिलं तिनं बनवलेलं. नंतर आहोंच्या बड्डेसाठी पण तिनं छान असं ग्रीटिंग बनवलं होतं, ते पण दाखवायचं राहिलं माझ्याकडून, पण नक्की दाखवते आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला. त्यामुळं आवडला vlog तर लाईक करा, तिचे मार्क्स बघून तुम्हाला कसं वाटतंय तेही मला कमेंटमध्ये सांगा. चला मग घेऊन येते, नंतर भेटते तुम्हाला.
बसतो आपल्या व्हिडिओ मध्ये आपण दोघं.
हां दाखव आता मार्क. चिंगीला सोडतो
चौऱ्याऐंशी पॉईंट आठ.
टक्के
हा, एटी फोर पॉईंट एट.
कशाला असं मार्क लिस्ट कर की असं असं. हां आणि आता तू असं बघून सांग की किती पडली.
मराठीत एकोणनव्वद, शंभर पैकी एकोणनव्वद.
हं हं
संस्कृतमध्ये शंभर पैकी एटी सिक्स, इंग्रजीत शंभर पैकी नाईन्टी वन आणि गणितात हंड्रेड पैकी नाईन्टी फाय.
हं हं हं
विज्ञानमध्ये जरा कमीच आहे ती, हंड्रेड पैकी हंड्रेड पैकी सेवन्टी टू आणि सामान्य अभ्यासमध्ये सेवन्टी सिक्स आहेत हंड्रेड पैकी.
बरं बरं असू द्या, आता या वर्षी सुधारणा करू आपण. हं हं
आणि एकूण आहेत
पाचशे हां नऊ पडलेत.
पाचशे नऊ, सहाशे पैकी पाचशे नऊ.
बघू मार्क लिस्ट दाखवा असं.
मग
तर ही आहे आमच्या कृष्णाचं मार्क लिस्ट आणि इथं दिसतेत बघा तिचे सगळे मार्क्स कसे पडलेत. मॅथ्समध्ये खूप छान मार्क पडलेत तिला बघा इथं नाईंटी फाईव्ह. फक्त आम्हाला सुधारणा सायन्समध्ये थोडीशी केली की मग आमचा कार्यक्रम ओके.
आज मला नववीला नाही एट्टी फोर पॉईंट एट पडलेत.
हं हं तर मार्क्स कसे वाटले तुम्हाला हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि आता ना तिनं ॲनिव्हर्सरी होती काल आमची तीस एप्रिलला, आज आहे एक मे. तर त्याच्यासाठी हे मस्त ग्रीटिंग बनवलं होतं. ती ग्रीटिंग तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते, ती तुम्हाला म्हणजे आयडियाज कशा कशा असतात ते तुम्हाला तिच्या लक्षात येईल. खूप मस्त बनवते आणि बड्डेच्या नंतर दाखवते ग्रीटिंग कार्ड, कारण मग व्हिडिओ खूप मोठा होईल. मी ते दाखवेन दाखवेन म्हणलं आणि राहिले, पण नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवेन आठवणीनं मी, म्हणजे एक दोन ह्या आठवड्यात म्हणजे जेव्हा आठवण होईल ना त्यावेळेस आठवणीनं दाखवते. आता ग्रीटिंग दाखवते ॲनिव्हर्सरीचं.
तर ही माझ्या मम्मी पप्पाच्या ॲनिव्हर्सरीला मी दिलतं. इथं मी व्हाईट पेज आणलेलं दुकानातून, मग ते व्हाईट पेज इथं लावलं आणि आता असं लिहिलं हॅपी ॲनिव्हर्सरी ही.
हां, आणि इकडं पप्पा, थांब की दाखवू दी. असं इथं पप्पा आणि इथं मम्मी काढली अशी.
हां,
आणि हे असं लिहिलंय बघा तिनं काय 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 बरंचसं लिहिलंय. आता ते वाचून वाचून दाखवायचं म्हणलं तर वेळ जाईल. असे छोटे छोटे इथं असे सिम्बॉल म्हणजे स्टिकर्स लावलेत हे.
आणि
आणि आता आतलं पेज काढ.
हे हे welcome केलं, इथं पण मम्मी पप्पा काढलेत.
हां हां, आणि आता बघा, आता आतलं बघा हे ग्रीटिंग केवढं तयार केले तिनं.
आतलं पेज असं आहे.
म्हणजे प्रत्येक ठिकाणी ना तिनं अशा नोट्स लिहिलेत. आता बघा हे हार्ड आहे तर असे हार्ट आहे, हार्ड नाही हार्ट आहे, तर हे असं झाकलं जातंय. आणि ओपन केलं ना तर तिनं इथं मस्त असं एक आमच्यासाठी छान असा मेसेज लिहिला आहे की तिला आमच्याबद्दल काय वाटतं किंवा काय असं. परत त्यानंतर इथं पण एक नोट्स तिनं अशा छोट्या छोट्या पॅकेट्समध्ये नोट्स लिहून ठेवल्या आहेत. आम्हाला एक गेम दिली ती तिनं त्या दिवशी खेळायला, तर त्याच्या नोट्स आम्ही ह्याच्यात जपून ठेवले. पण इथं एक पॅकेट तयार केले तिनं, त्या पॅकेटमध्ये ह्या नोट्स आहेत छोट्या छोट्या. इथं पण असं लिहिलंय. त्यानंतर इथं बघा, आता इथं बघा हे असं ओपन होते. तर ओपन झाल्यानंतर इथं दोघांसोबतचा तिनं एक एक फोटो लावला इथं, आणि हे असं बंद होत बंद होते. तर असं नंबर वाईज हे ओपन करायचं होतं. पहिल्यांदा हे ओपन करायचं होतं एक नंबरला आणि तो मेसेज वाचायचा होता. तर नंतर हे दोन नंबरला ओपन करून हा फोटो बघायचा होता. त्यानंतर बघा आमच्या दोघाचा इथं एक फोटो लावलाय तिनं मस्त असा. आणि नंतर कर ओपन. हा, आणि इथं बघा हा आहोंच्या बड्डे दिवशी आहोंना गिफ्ट देतानाचा फोटोचं तिनं लावलाय. हा मला सगळ्यात जास्त आवडला ग्रीटिंगमधला फोटो. आणि इथं आमच्या दोघांसाठी खूप काही लिहिलंय तिनं. आणि हे क्लोज होते. आणि इथं आमच्या दोघांच्या नावाचे अक्षर टाकले टी आणि जे म्हणून. आणि खाली इथं पण तिनं असेच एक नोट तयार केली तीन नंबरची, तर ती पण अशी नाही फोटो आहे का नाही ओपन होते. आणि ओपन फोटोज इथं पण बघा हे अशा आमच्या दोघांचे छान छान असे हे महाबळेश्वर ट्रिपला गेलतो ना त्याचे हे तिनं फोटो लावलेत बघा. हा वाईच्या गणपतीपाशी सातारामध्येच आहे की ना तिथला आहे, वाईचाच बहुतेक तो गणपती तिथला आहे.
हां,
आणि हा बोटिंग करतानाचा फोटो, असे छान फोटो लावलेत. तर परत हे असं क्लोज होते, असं बंद राहते ते. आणि बॅक साईडला परत एकदा हे असं आहे हार्ट, आणि ह्याच्यावर पण तिनं बरंचसं काही लिहिलंय. आणि इथं once again happy anniversary to my mom and dad असं लिहून हे एवढं सगळं लिहिलंय.
तर अशा खूप छान छान क्रिएटिव्हिटीज आहेत तिच्या आणि खूप सगळं चालू असतं ग्रीटिंग कार्ड क्राफ्ट बनवायचं. आणि हा ॲनिव्हर्सरीसाठी गजरा बनवला होता, तो काय माझ्या काल गडबडीत लावायचा लक्षात नाही, म्हणून आज सकाळी जाता जाता माझ्या हा केसात ती गजरा लावून गेली, तोच हा गजरा आहे. <laughs> त्याला एक गुलाबाचं फुल पण घातलं होतं. आणि असं आमच्या कृष्णाचं चालू असतंय. तर सांगा कृष्णाला आमच्या मार्क्स कसे पडले हे कमेंटमध्ये. हां, काय काय सुधारणा करावी असं तिला वाटत असेल कुठल्या सब्जेक्टमध्ये तर ते सुद्धा सांगा. तर बघू आता दिवसभरात जे काही शूट होईल ते शूट करून तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. बघा लेकीचा रिझल्ट लागलेल्याच्या खुशीमध्ये पप्पांनी काय काय आणले. थांब बाळा, आधी माझ्या बाळाला पेढा चरते. बाळाला तर दम सुद्धा नाही. तर बाळा तुझा रिझल्ट लागायच्या आधी तो का खा बाळा, खा सगळा. बस का एवढं? हा साहेब बस एवढं?
Thank you.
हम्म बस आमच्यासाठी बी कधीतरी एवढं आणत जावा डबं भरून पाच पाच. हम्म किती ती हाऊस, किती ती खायला. अगं bye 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 bye. <laughs> बस का चिंगे?
आमचा पेढा.
चिंगे हो चिंगे, अगं बसायचं ठिकाण नाही चिंगे, ती
आज तन्ने देख के मन्ने पक्का
कशी बघते
पिशवीत शिरली तू
यकीन हो गया है,
त्या त्या हाताच्या ह्याच्यातनं.
चिंगे.
इंसान बांदर से ही पैदा हुआ है। कल सुबह छह बजे मिलते हैं अखाड़े में। तो
भाजी चपाती.
चिंगे चिंगे.
क्या हुआ पवन?
कोणती भाजी आणायची?
पैसा निकल ली के?
तर अशा पद्धतीनं इथं चिंगूचा आमच्या मस्त असा कॅरीबॅगमध्ये बसून खेळ सुरू आहे. ती बऱ्याच वेळेस ना तिला स्कूल बॅगमध्ये एखादी रिकामी बाजारची पिशवी वगैरे दिसली ना त्याच्यात बसायची फार मिठी असते तिची. तर आजचा vlog कसा वाटला हे कमेंटमध्ये मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. vlog आवडला असेल तर लाईक करा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.